जुलै दोन हजार पंचवीसपासून शनिदेव उघडणार या तीन राशींच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवे स्तोत्र. वक्री चालीने नोकरी, आर्थिक करिअरशी जोरात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव मीन राशीत वक्री होणार आहेत. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी ग्रह गोचरसोबत वक्री आणि मार्गस्थ देखील होतात. शनी प्रत्येक राशीत खूप संथ गतीने प्रवास करतो. तो एका राशीत किमान अडीच वर्ष राहतो. इतका काळ शनी एकाच राशीत असला तरी त्याची स्थिती सतत बदलत असते. ज्योतिषशास्त्रानुसार शनीने एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मीन राशीत प्रवेश केला. शनी ग्रह आता गुरुच्या मीन राशीत आहे. आता शनी वक्री होणार आहे. वैदिक पंचांगानुसार तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी शनिग्रह वक्री चाल सुरू करेल, म्हणजेच उलट दिशेने फिरणार आहे. शनी एकशे अडतीस दिवस वक्री स्थितीत असेल. शनीच्या वक्री चालीमुळे काही राशींना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. कोणत्या राशींना लाभ होणार आहे ते जाणून घेऊयात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. शनी वक्री झाल्याबरोबर या राशींचे भाग्य चमकणार आहेत. त्या कोणत्या तीन राशी आहेत त्या आपण पाहूया. त्यातील पहिली राशी आहे कर्क राशी. शनीची वक्री चाल कर्क राशीच्या लोकांसाठी फार अनुकूल ठरू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकते. यावेळी तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. या राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या संपत्तीत वाढ होण्याचीही शक्यता आहे. नशिबाने पूर्ण साथ दिल्याने गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. तुम्ही या काळात पैशाची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दुसरी राशी आहे कुंभ राशी. शनीची वक्री चाल कुंभ राशीच्या लोकांसाठी फार लाभदायक ठरू शकते. अडकलेले पैसे तुम्हाला या काळात परत मिळू शकतात. कामात आणि योजनांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. वडीलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. अनपेक्षित आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. नव्या नोकरीची संधी देखील चालून येऊ शकते. या काळात आर्थिक आवक वाढल्यामुळे या राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी काय आहे ते पहा. शनीची वक्री चाल मान राशी मीन राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात या राशीतील लोकांना व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे. गुरुकृपेने तुम्ही पैशाची बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात सुख शांती नांदण्याची शक्यता आहे. यावेळी धार्मिक कार्यात तुमची रुची वाढू शकते. तुमच्या आयुष्यात तुम्हाला आनंदच आनंद मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.